सांगाल, इतक्या वर्षानंतर तुमचे विद्यार्थी अ, वीस वर्षानंतर भेटते भेटले आणि कार्यक्रम झाला, काय भावना आहेत तुमच्या?
अ, अगदी वीस वर्षानंतर भेटल्यानंतर माझ्यासमोर जी मुलं मुली उभं समोर आली, भेटली, खूप आनंद वाटला. कारण दोन हजार पाच सहाची जी बॅच होती ती खूप खूप उत्तम होती आणि विशेषतः ही बॅच गुणवत्ते दृष्टीने सुद्धा खूप चांगली होती. आणि वीस वर्ष भेटल्यानंतरसुद्धा ते ते त्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, व्यापारी असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. त्याबद्दलसुद्धा खरं तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. कार्यक्रम हा एवढा उत्तम, म्हणजे त्या कार्यक्रमाची एवढी उंची वाढली की ते आम्हाला सर्व शिक्षकांना त्याचा एवढा आनंद झालेला आहे की सर्व शिक्षक खुश आहेत.
खरं तर सर, <clears throat> असं अशा पद्धतीचे गेट टुगेदर अनेक ठिकाणी पाहायला मिळते. अ, अनेक बॅच असतील की ते अशा पद्धतीचे कार्यक्रम कार्यक्रम घेत नाहीत, कामामुळं असेल किंवा व्यस्त शे शेड्यूलमुळे. तुम्ही त्यांना काय आव्हान कराल की याच्या माध्यमातून काय भेटतं विद्यार्थ्यांना?
खरं तर स- ज्या ज्या वर्षी म्हणजे आपलं शैक्षणिक वर्ष जे असेल, तर दहा वर्ष असेल, वीस वर्ष असेल, पंचवीस तीस वर्ष असो, हे विद्यार्थी विद्यार्थी जे आहेत ना, गेट टुगेदर घेण्याचं एक माध्यम आहे व्हॉट्सअप ग्रुप. मोबाईलच्या माध्यमातून विद्यार्थी विद्यार्थी करण्याचं काम खूप सोपं झालेलं आहे. आणि खरं तर हे एक चार पाच मुलांनी जर यात अग्रेसिव्हपणा जर दाखवला, पुढारपण जर केलं, तर हे सर्व विद्यार्थी विद्यार्थी एकत्र येऊ शकतात. आणि आपल्या लहानपणाच्या ज्या किंवा बालकांच्या विद्यार्थी दशेत असताना आपल्या ज्या काय गमती जमती असतील, आपले जे काय मिळाले जे शिक्षण असेल, त्याचा एक मागोवा सिंहावलोकन जे म्हणतो आपण, ते आपल्यासमोर पुन्हा या शाळेमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि शिक्षकां गुरुवर्यसुद्धा पुन्हा एकदा त्यांना मार्गदर्शनसुद्धा मिळतं.
निश्चित.